ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माझी चौथी फेरी सर, भरपूर वेळा आलेलो आहे. मला असं वाटतं ना सर, तुमचे जे कर्मचारी आहे खालचे, ते माझ्या माहितीप्रमाणे व्यवस्थित माहिती देत नाही. आता मला सांगा सर, तुमच्या समोरचे हे म्हणतायत की पाणीची प्रॉब्लेम, तुम्ही म्हणता की पाणी सुरळीत आहे. आता हे काय बोलतायत, सकाळी एक फोन आलेला आहे. कसं आहे, तुम्ही तर तुमच्या कर्मचाऱ्यांना ताकीद करा की प्रॉपर त्या वार्डाची मला माहिती द्या, तिथे काय चाललंय, त्याच्यावर सोल्युशन तुम्ही स्वतः काढू शकता साहेब.
नाही, आम्ही म्हणूनच
कसं असतो साहेब, ऐका ना एक मिनिट, तुमच्याकडे जर हे बघा माझे अध्यक्ष, जर मी अंबरनाथ शहराची माहिती ह्यानं जर नाही दिलं, ते साहेब कसे बोलतील, ते तर बोलते अंबरनाथ सुरळीत चाललंय. तसं तुमचं काम आहे, जर तुमच्या कर्मचाऱ्याने तुम्हाला व्यवस्थित माहिती दिली, कारण की ह्यांची खालची चेन असतात, जर ह्यांची खालची चेन प्रॉपर नसेल साहेब तुम्ही काय करू शकणार? तुम्ही एकटे व्यक्ती अंबरनाथ शहराला पाणी पुरवठा करू शकतात का साहेब? मला एवढं फक्त उत्तर द्या, नाही देऊ शकत ना.
तुमचे सबऑर्डिनेट तुम्हाला सांगतील.
तुमचे खालचे जे लोक आहे त्यांचे खालची जे तुमची चेन आहे डी पर्यंत ई पर्यंतची, त्या चेनला पहिले व्यवस्थित करा, मग बाकीची माहिती तुम्हाला पडेल. मग एक इंजिनियर म्हणून तुम्ही ते सगळे व्यवस्थित करू शकतात, म्हणजे प्लॅनिंग करू शकतात. अंबरनाथ शहराचे जेवढे समाजसेवक आहेत, जेवढे राजकीय पक्ष, सगळ्यांना बसून तुम्ही एक त्याच्यात प्लॅनिंग करू शकतात. मी असं नाही बोलत की फक्त म्हणजे मी बोलतोय म्हणून, पण माझ्या माहितीप्रमाणे सर, आता बघा हे साहेब काय बोलले, दुबे कॉलनी यांच्या एरियामध्ये, गौतम यांच्या कंट्रोलिंगमध्ये रात्री 3 वाजता जर पाणी येत असतो, बरोबर, लोक झोपलेत असतात साहेब, ते पाणी भरणार कोण?
नाही नाही नाही, अडचण एक सांगतो तुम्हाला मी. आपलं जे अंबरनाथचं पाणी आहे की बदलापूरचं जे काय पाणी आहे ना, ते 24 आवर्स पंपिंग चालू आहे त्याचं. आपण पंप बंदच ठेवत नाही आणि डिस्ट्रीब्युशनही बंद ठेवत नाही.
ठीक आहे, व्यवस्थित माहिती घ्या सर,
हां, नाही नाही
हे प्रत्येकाचा एरिया
कर्मचाऱ्यांना सांगा मला व्यवस्थित माहिती द्या, बस व्यवस्थित यांनी माहिती दिली की तुम्ही मार्ग काढू शकता.
नाही नाही, हां, ते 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 तुमचं जे वॉलमनचं जे प्रॉब्लेम आहे किंवा पाणी जे काही सोडत नाही ना, ते आम्ही करतोय, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
एक एक एरिया सुरू केला आहे, सुरू केला आहे ऑलरेडी.
ते विषय आम्ही एक एक सॉल्व्ह करतो. वॉलमन जर का कुठे मिसयूज करत असेल किंवा असं बिल भरा म्हणून सांगत नसेल किंवा हे काय करत असेल
अहो साहेब
सर, ते मीटर
तर.
एक्स्ट्रा पैसे मागताय.
विचारतो.
अंबरनाथ शहरातील नागरिकांना अनेक महिन्यांपासून पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. तसेच दूषित आणि अनियमित पाणी पुरवठा होत असल्यानं नागरिक अक्षरशः हैराण झालेत. आज काँग्रेस शहर अध्यक्ष कृष्णा रसाळ पाटील यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. यावेळी अधिकाऱ्यांची चांगलीच धांदल उडाली. दरम्यान अधिकाऱ्यांनी समस्या जाणून घेत 2 दिवसात मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या.
काँग्रेसतर्फे आम्ही माननीय उपअभियंता देशपांडे साहेब यांचं भेटण्यासाठी आम्ही आज वेळ घेतली होती आणि आम्ही सर्व शिष्टमंडळ आज अंबरनाथ शहरातून प्रत्येक विभागातून आम्ही पदाधिकाऱ्यांना बोलवलं होतं. आज आमची देशपांडे साहेबांची आमची भेट झाली आणि त्या भेटीमध्ये अंबरनाथ शहराला पाणी पुरवठा अनियमितता चालू आहे आणि त्यानंतर पाणी गढूळ पाणी चालू आहे असे आम्ही आणि प्रत्येक वॉलमॅन जो आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये आरेरावी करून पाणी सोडतो. रात्री 3-3 वाजता जेव्हा महिला झोपलेल्या असतात त्या त्या वेळेला तो पाणी सोडतो आणि त्या पाण्याचा उपयोग आपल्याला काही होत नाही. अशा आम्ही समस्या देशपांडे साहेबांना मांडलेल्या आहेत आणि आम्ही त्यांना सांगितलं की तुमची अख्खी टीम तुमच्यापासून तर खालच्यापर्यंत तुम्ही त्यांची मीटिंग घ्या आणि ती पाणी अंबरनाथ शहरामध्ये कशी मिळेल सगळ्यांना याची व्यवस्था करावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
आपल्याला काय आश्वासन मिळालं आहे?
साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी ताबडतोब मी याच्यावर ॲक्शन घेईल आणि तुम्हाला जे गढूळ पाणी येतो त्याच्यावर मी कारवाई करण्यासाठी मी अधिकाऱ्यांना बोलून घेईल आणि तुम्हाला गढूळ पाणी न येण्याची व्यवस्था करतो आणि पाणी अंबरनाथ शहराला वाढीव मिळाला नाही, ती वाढीव येण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
येत नव्हतं तर मी विचारलं तर बोलले आपला पंप खराब आहे.
Sane, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.